नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे, ज्यामध्ये जून ते ऑक्टोबर 2024च्या अतिवृष्टी अनुदानाचे पैसे मिळणार असून याचा GR निघून आलेला आहे. तर GRमध्ये या अतिवृष्टीचे अनुदानाचे डिटेल्समध्ये माहिती आपण बघणार आहे. त्याआधी आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर खालील दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे जून ते ऑक्टोबरचे जे पैसे आहेत ते आता शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. तर याबाबत महाराष्ट्र शासनाने जो GR काढलेला आहे त्या GR बाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओप्रमाणे मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगणार आहे. तर जून ते ऑक्टोबर 2024 मुख्यतः माहे ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूरमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा GR असणार आहे. तर या GRमध्ये आपण बघू शकतात की खालीलप्रमाणे हा पूर्ण GR आहे. या GR प्रमाणे आपण बघणार आहे की शासनाचे निर्णय काय असणार व कुठल्या जिल्ह्याला किती प्रमाणात अनुदान देण्यात येणार असून याची संपूर्ण माहिती पुढील प्रमाणे आपण बघणार आहे. तर या ठिकाणी शासनाचा जो निर्णय आहे ते अगोदर आपण बघून घेऊयात की या ठिकाणी बघू शकतात की शासन निर्णयामध्ये जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूरमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 2920 कोटी 57 लाख 50 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत असून खालीलप्रमाणे कुठल्या विभागाला व कुठल्या जिल्ह्याला किती प्रमाणात निधी हा वितरित करण्यात येणार आहे त्याची माहिती आपण या आराखड्यानुसार बघणार आहे. या ठिकाणी बघू शकतात की या ठिकाणी विभाग, जिल्हा, प्रस्तावाचा दिनांक, कालावधी, बाधित क्षेत्र हेक्टर किती असणार आहे, बाधित शेतकरी संख्या किती असणार व निधी हा रुपये लक्षामध्ये म्हणजे लाखामध्ये या ठिकाणी दिला गेलेला आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतात की छत्रपती संभाजीनगर हा विभाग असणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये टोटल किती जिल्ह्यांसाठी निधी वितरित करण्यात येणार आहे? तर या ठिकाणी जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, लातूर, हिंगोली, नांदेड, बीड अशा पद्धतीने छत्रपती संभाजीनगर या विभागामधील या जिल्ह्यांसाठी एकूण जो निधी आहे तो 2,73,832.3 लक्ष एवढा वितरित करण्यात येणार आहे.
त्यानंतर नागपूर विभाग या ठिकाणी आपण बघू शकतो की नागपूर विभागामध्ये वर्धा जिल्हा, त्यानंतर नागपूर, त्यानंतर गोंदिया, त्यानंतर भंडारा, वर्धा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा या ठिकाणी नागपूर विभागामधील टोटल निधी जो आहे तो 11,141.6 लक्ष एवढा वितरित करण्यात येणार असून, त्यानंतर नाशिक विभाग आहे, तर नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर अशा पद्धतीने जिल्हे असणार आहे आणि या टोटल नाशिक विभागाला 894 लक्ष एवढा निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर पुणे विभाग, ज्यामध्ये सातारा, सोलापूर, सांगली एकूण या विभागाला टोटल 6,160.40 लक्ष निधी वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या टोटल विभागाचा जो निधी आहे तो आहे 29,02,057.50 लक्ष एवढा वितरित करण्यात येणार आहे.
आता बघितल्याप्रमाणे आपण ज्या चार विभागापैकी मी तुम्हाला जे माहिती दिली, या व्यतिरिक्त जे विभाग महाराष्ट्रामधील व जिल्हे राहिलेले असतील त्या जिल्ह्यांसाठी पण निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर त्या जिल्ह्याची पण यादी लवकरच येईल.
अतिवृष्टीमुळे व पुरामुळे जे नुकसान झालेले आहे त्या नुकसानामध्ये जून ते ऑक्टोबरमध्ये ज्याही शेतकऱ्यांचं अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा GR होता. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या गावाच्या ठिकाणी तुम्हाला ज्याही शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांची लिस्ट तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतीकडे किंवा तलाठ्याकडे जाऊन तुम्हाला ते लिस्ट घ्यायची आहे. त्या लिस्टमध्ये तुमचं नाव बघायचं आहे व तुमचं अनुदान किती आलं आहे ते बघायचं आहे, किती हेक्टरसाठी. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं की लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तिथे तुमचा एक विशिष्ट क्रमांक असेल, तो विशिष्ट क्रमांक तुम्ही तुमच्या जवळच्या सायबर कॅफेमध्ये म्हणजे CSC सेंटरकडे जाऊन तुम्ही त्या विशिष्ट क्रमांकाप्रमाणे तुम्ही तुमचं eKYC करून घेणं बंधनकारक आहे. जर तुम्हाला हा अतिवृष्टी पूरमुळे यादीमध्ये जर तुमचं नाव आलेलं असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलेलं असेल तर तुम्ही CSC सेंटरला विशिष्ट क्रमांक देऊन तिथे तुमची eKYC करणं बंधनकारक आहे. जर eKYC जर तुम्ही केलात तरच या निधीचा किंवा या अनुदानाचा तुम्ही लाभ घेऊ शकणार. तर तुम्ही यादीप्रमाणे तुमचा विशिष्ट क्रमांक बघून तुम्ही eKYC करणं गरजेचं आहे. तर eKYC केल्यानंतर तुम्हाला या निधीसाठी तुम्ही पात्र ठराल. तर अशा पद्धतीने हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.